हा बघा, कोण कुठं जातो, कोण काय खावा, कोणी काय प्यावं, हे आपण मला काय अधिकार आहे बोलायचा? तो माझा भाऊ आहे, मान्य आहे. ऐका ना, तो माझा भाऊ आहे, त्यांनी जर चुकीचं काम केलं असेल त्याच्यावर कारवाई करा आणि कायदा करीन ना, आपण त्याच्यामध्ये नाही. मी
मांडेकर साहेब, ही घटना घडली सोमवारी रात्री, त्यानंतर तुमचे बंधू पुणे होते, त्यानंतर तुमचे आणि त्यांचे काही बोलणं झालं का?
गे मी सांगतो, ती घटना घडली, ते सकाळचे घरी आले आणि मी हे रिअल सांगतो, ती सगळी फिरत असतात. ते आले, घरी आल्यानंतर मला काहीच माहीत नाही. मी माझ्या कासर साहित्य लक्ष्मी चौक या हिंजवडीची दयनीय अवस्था होती, ते रिपेअरिंगचं आमचं काम चालू होतं, मला त्या कामावर जायचं होतं, मी तिकडे कामावर गेलो. आम्ही सगळी मंडळी, ते गणपती जगताप ही पण तिथं होती माझ्याबरोबर, आम्ही त्या रस्त्याचं भूमिपूजन केलं, काम चालू केलं, आम्ही अशीच बाईट दिली आणि नंतर दुपारी मला कळलं असं घडलं.
भावानी काही नाही सांगितलं?
नाही सांगितलं, नाही सांगितलं.
बरं, तुम्हाला जे काही कळलं ते पोलिसांकडून कळलं.
हो हो हो.
थांबा, पोलिसांनी पोलिसांनी तुम्हाला ब्रीफ करताना घटनाक्रम काय झाला हे सांगितलं का, की त्या रात्री हे हे झालं?
मला एवढंच त्यांनी सांगितलं की अशा अशा ठिकाणी असा गुन्हा घडला आहे, तिथं तुमचा भाऊ होता, एवढं आहे,
हा, काय गुन्हा घडला? हा हा
तिथं फायर झाली आणि भाऊ त्यात तुमचा भाऊ होता. आम्ही टाकला नाही आणि दबाव टाकून कुठली कामं होत नाही. आणि राहिलं आमच्या नेत्यांचा विषय, मी प्रामाणिकपणे सांगतो, शेवट नेता नेत्याच्या ठिकाणी काम करत असतो. जे नेते सकाळी सात वाजता उठतात आणि रात्री अकरा वाजेपर्यंत काम करतात, त्यांनी आम्हाला संधी दिली म्हणून का त्यांनी चूक नाही ना केली. शेवट आम्ही ठरवलं पण कसं वागायचं ते.
बर प्रश्न
आणि ऐका, माझं स्पष्ट म्हणणे, मी जो कोणी चुकी केली असेल त्याला कायदा आहे, कायद्याने शासन होईल आणि जे होईल ते मला मान्य आहे.
बर, अजितदादांशी तुमचं बोलणं झालंय काय असं नंतर?
नाही या विषय नाही, कारण की दादांचा वाढदिवस होता, त्या दादा दिवसभर बिझी होते.
बर, हा,
मी शुभेच्छा पण करत येणार होतो, परंतु मी बाकी तुमच्याच माध्यमातून या ठिकाणी वाढदिवस शुभेच्छा दिल्या त्या, त्यामुळे मी बोललोच नाही दादांशी, माझी काली चर्चा झाली नाही.
म्हणजे या घटनेमध्ये एक नर्तिका जखमी असल्याची माहिती मिळते, तर त्याच्याबद्दल काय तुम्हाला?
हां, ऐका ना साहेब, मी हेच सांगतो, जर जखमी असेल तर कारवाई होईल ना, तुमच्या तपासात पुढे येईल ना, अधिकारी तपास करतील.
पण त्या स्थानिक पोलिसांशी काही बोलणं झालं का तुमचं?
नाही नाही
तुम्ही पोलीस स्टेशनला फोन केला होता त्या रात्री कुठं काही ऑन रेकॉर्ड आहे?
नाही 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 नाही
मग तीन दिवस का लागले गुन्हा दाखल व्हायला?
आता मला काय माहिती, जर ऐका ना, फिर्यादी जर पुढे येऊन कुणी दाखल केलं तरच गुन्हा दाखल होणार आहे ना. तुम्ही स्वतः तर प्रिंट मीडिया जाऊ शकत नाही, पी आय पण जाऊ शकत नाही.
माहिती अशी आहे आमदार साहेब, पोलीस झाल्या झाल्या तिथं गेले होते, त्यांनी ते नर्तिकांचे जबाब पण रेकॉर्ड केले की इथं काही घडलं नाही, प्रकरण फक्त दाबण्याचा प्रयत्न झालेला आहे.
नाही माहीत. आय मग ऐका ना साहेब, मग तो त्यांचा विषय, तपास कार्य त्यांचं, ऐका, तो त्यांचं तपास कार्य आहे, त्यांचं त्यांना माहिती, मला याबद्दल काही माहीत नाही.
ते तुमचे बंधू आहेत म्हणून ऑब्व्हियसली प्रश्न तुमच्याकडे येतात.
जी घटना घडली आहे.
नाही, रात्री रात्री मी बघा, मी काय सांगितलं, मी चुकीच्या कामात कधी जात नाही. भाऊ गेला, मी जरा शब्दाने बोललो ना, मी एकच सांगितलं, पोलिसांनी मला फोन झाल्यावर काय असेल ते रीतसर कारवाई करा, तो माझा भाऊ असेल नाही तर कोणी असेल, मी शब्दाने त्यात बोलणार नाही.
Okay okay.
हो.
साहेब, ज्यावेळेस मॅनेजरला ताब्यात घेण्यात आलं त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं की आम्ही घाबरत होतो तक्रार देण्यासाठी, म्हणून आम्ही पुढे आलो नाही. त्यांच्यावर काही दबाव होता का? टाकण्यात आला होता का?
त्यांना त्यांनीच सांगा कुणाचा दबाव होता काय, माझा फोन झाला काय.